नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. महाराष्ट्र व माळी समाज प्रबोधिनी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संत सावता महाराज यांच्या 729व्या समाधी सोहळा पुणे येथील सावित्रीबाई फुले स्मारक येथे सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र व माळी समाज प्रबोधिनी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संत सावता महाराज यांच्या 729व्या समाधी सोहळ्यानिमित्त संत सावता महाराज समाजभूषण महात्मा फुले पुरस्कार माजी स्थायी समिती सभापती तथा सकळ माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागलावे यांना माननीय मंत्री महाराष्ट्र राज्य बाळासाहेब शिवरकर यांच्या हस्ते गौरविण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण राऊत महाराज, बाळासाहेब शिवरकर, के. एस. माळी, CA Sudhir Darode, अध्यक्ष, दरोडे उद्योग समूह पुणे, दशरथ कुलधरन, संस्थापक अध्यक्ष समिती सावित्रीबाई शक्तिपीठ पुणे, डॉक्टर सुनीता शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ पुणे, अभिनेत्री अपूर्वा सोनार, प्रदेश अध्यक्ष, सकळ माळी समाज ट्रस्टचे सचिव राजेंद्र पडोळ, विश्वस्त डॉक्टर रणजित सत्रे, कोअर कमिटी सदस्य अमोल भांबलकर, लवेश गोंधळे, रोहित पठारे, रवींद्र विधाते, रोहन डागलावे, आदिनाथ जाधव, सुनील सूर्यवंशी, मनोज ससाने, सागर गोरे, शिववरद महिला मंडळा संस्थापक अध्यक्ष आशाताई डागवाले, चित्रा जाधव, भर्गवी डागवाले, अनुजा डागवाले, अंकिता जाधव, लक्षिका गवळी आदी उपस्थित होते.